माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण चार, पाहुणचार असाही. मेहमा जो हमारा होता है वो जान से प्यारा होता है. कुठल्या तरी हिंदी चित्रपटातल्या गाण्याची ओळ. अर्थात याचं मूळ लोकसंगीतात आहे. लोककथा, लोकगीतं ही त्या त्या भागाच्या श्रद्धा, परंपरा, निसर्ग आणि जनजीवनाचा पट यामधून निर्माण होतात. तेव्हा पाहुणा म्हणजे अतिथी हा भारताच्या फार मोठ्या भागात अप्रुपाचा विषय होता. काही अंशी आजही आहे. शहरीकरणाच्या रेट्यात यात बदल होणं स्वाभाविकच म्हणायला हवं. मात्र अतिथी बरोबरचा व्यवहार याचे पदर देशकालाप्रमाणे निराळे. अफगाणिस्तान, लगतचा पठाण वगैरे टोळ्यांचा प्रदेश जो आहे, यात पिढ्यानपिढ्यांचे हाडवैर असलेला शत्रू जर पाहुणा म्हणून आला तर त्याला सुरक्षित आश्रय, अन्न, निवारा देऊन आपल्या भागातून सुरक्षितपणे बाहेर पोहोचवणं ही यजमान कुटुंबाची जबाबदारी मानली जाते. उत्तर ध्रुव प्रदेशातल्या एस्किमो जमातीत यजमानीनबाईने पाहुण्यासोबत रात्र घालवणे त्या आदर सत्काराचा अविभाज्य भाग होता. अर्थात याची कारणं त्या अतिथंड प्रदेशात अनंत काळ राहिल्याने झालेल्या बायोलॉजिकल म्हणजे शरीरविज्ञानात झालेले बदल यामध्ये होती. ते असो, मात्र असा पाहुणचार त्या त्या प्रदेशाची ओळख सांगत आपली नाळ तुटू देत नाही. भारताचा खूप मोठा भाग नोकरी आणि इतर भटकंती यात पाहिला. पाहुणा या बाबतीत अनेक अनुभव दिले घेतले. पण आज चाळीस वर्षांनीही मी आणि माझी पत्नी दोघांनाही तीव्रतेने आठवतो तो प्रसंग आहे गुजरातच्या भावनगर जिल्ह्यातील पालिताणा या गावचा. बिहारमधले समेद शिखर, राजस्थानमधले राणकपूर आणि अबू पर्वतराजींमधले दिलवाडा ही सर्व जैनांची पवित्र स्थळे आहेत. असेच एक श्रद्धास्थान आहे पालिताणा. शत्रुंजय या नावाचा डोंगर, त्यावर शिखरस्थानी हे श्रद्धाकेंद्र. वर्धमान महावीर प्रवर्तित जैन धर्म, तथागत बुद्धांचा बुद्ध धर्म, गुरु नानक प्रवर्तित सत श्री अकाल म्हणजे शीख धर्म हे सर्व भारतीय उपखंडातच जन्म घेत विकास पावले, तेव्हा ते माझ्याही संस्कृती संचिताचा भाग आहेत. त्यांची खूपशी श्रद्धास्थानं भटकंतीमध्ये पाहून झाली. आता सौराष्ट्रात राहत आहोत तेव्हा सोमनाथ, द्वारका, कच्छमधले नळ सरोवर यांच्यासोबत पालिताणा भेट घेणं ओघानंच आलं.
आम्ही उभयता, आणखी दोन तीन मित्र भावनगरहून जाणार. भावनगर येथील एक सहकारी त्याच्या अँबेसिडर गाडीतून सकाळी जाणार होता. काम आटोपून परतणार होता. म्हणाला, माझ्याबरोबर चला, तुम्हाला त्या डोंगर पायथ्याशी सोडतो. परतायला साधारण दुपारचा एक दीड वाजेल. जेवायला जाऊ आणि सायंकाळी चार पाच पर्यंत परत. भावनगर पालिताणा अंतर फार तर एक तास. सर्वच सोयीचं होतं. हत्ती पायऱ्या चढत वर गेलो. सर्व वाट हत्ती पायऱ्यांनी बांधलेली, गिरनारसारखी. वर काही भगिनी वर्ग मडक्यातलं दही आणि त्यात मिठाची कणी असं मस्त रसायन विकत होत्या. ही प्रथा महाराष्ट्रात, राजस्थानातही आढळते. डोंगर चढताना खर्च झालेली ऊर्जा आणि क्षार भरून निघतात. डोंगरमाथा असल्यामुळे असा बेभान नसला तरी वारा, खाली शत्रुंजय नदी, तिच्यावरचं लहानसं धरण, हातात लहानशा मडक्यातलं दही, सोबत पत्नी आणि मित्र, आणखी काय हवं? श्रद्धास्थळे पाहून निवांतपणे गड उतरू लागलो. चित्रपटात नेहमी दिसते तसे आम्ही शेवटच्या चार पाच पायऱ्या उतरत होतो तेव्हा सहकार्याची गाडी समोरून येत होती. शू टायमिंग छे, आता भोजनम कुर्यात. जैन मंडळींच्या तीर्थस्थळी जेवण सुरेख असतं हा अनुभव होता. कांदा, बटाटा, लसूण अशी कंदफळं वर्ज्य, पण हे सर्व टाळून साधं चविष्ट स्वच्छ जेवण खूप ठिकाणी आनंद देऊन गेलं होतं. कुठे प्रसाद म्हणून विनामूल्य तर कुठे नाममात्र मूल्य. एके ठिकाणी कुपन घ्यायला गेल्यावर चौकशी झाली, आपण जैन का? नाही म्हटल्यावर कुपनाला माणशी दीड रुपया, जैन असल्यास रुपया असं सांगण्यात आलं. मात्र जेवणघरात निराळी पंगत असं काही नव्हतं. कोणीही कुठेही बसा, सर्वांना जेवण तेच. यात मला तेव्हाही काही वावगं वाटलं नव्हतं, आजही वाटत नाही. आता छान जेवायचं. कुठं? आमचा सहकारी तिथं नेहमी येणारा, तेव्हा ते सर्व त्याच्या अखत्यारीत. गाडीत बसल्यावर ट्रिप कशी झाली वगैरे चौकशी झाल्यावर सहकार्याने हळूच बातमी सांगितली, ब्रेकिंग न्यूज, आज जैन मंडळींचं कुठलंसं व्रत आहे. उपवास नव्हे, उपास, शक्य तर निर्जळी. तेव्हा गावात सर्व भोजनगृह, चहाची दुकानच काय, पानाचे ठेलेही उघडलेले नाहीत. तेव्हा जेवणासाठी आता भावनगर. एक चांगलं जैन पद्धतीचं जेवण हुकलं याची चुटपुट होती. भूकही होती, पण एक तास म्हणजे फार नव्हे. दुसरा इलाजही नव्हता. तेव्हा गाडी भावनगरकडे वळली. पालिताणा गावाच्या सीमेवर एक गृहसंकुल. एकाच छापाची पंधरा वीस घरं. प्रत्येक घराला अंगण. एका घराशी सहकारी गाडी थांबवत उतरला. तुम्ही सर्वजण गाडीतच थांबा, मला इथून दोन महत्वाचे कागद घ्यायचे आहेत. कागद तयार आहेत, आलोच.
अक्षरशः दोन मिनिटं संपण्याच्या आत सहकारी परतला. तिथं राहणारे गृहस्थ निरोप देण्यासाठी म्हणजे या आवजो साठी अंगणाच्या फाटकापाशी आले. गाडीत माणसं त्यांना अपेक्षित नव्हती. अरे भाई मेहमान छे, असं बोलत ते गाडीजवळ आले. मीही खाली उतरलो. केम छो म्हणजे how do you do हे झालं. चमकून ते सहकार्याला म्हणतात, आज आमच्या गावात सर्व बंद, तुम्ही सर्व जेवलात कुठं? त्यांना थोडक्यात वृत्तांत सांगितला. भावनगर काही लांब नाही, फार काय जेवायला तासभर उशीर. प्रवास म्हटला की चालायचंच हो. मेहमान गामમાં આવે અને જમના વિના જાય બને જ નહીં, ગામનો અપમાન કહેવાશે. एक मिनिटापूर्वी झालेली ओळख. पाहुणे गावात आले आणि जेवण मिळालं नाही म्हणून परतले तर गावचं नाक कापलं जाईल. आमच्या राहू द्या ओ, निघतो आम्ही याकडे लक्ष न देता त्यांनी शेजारच्या घरात साद घातली. रमाबेन, पाहुणे पालिताना बघायला आले आणि न जेवता निघालेत. आश्चर्य म्हणजे त्या रमाबेन नामक अन्नपूर्णेचं मत शब्दशः तेच, बनेच नाही, गामनो अपमान थाय. दुपारी दोनची वेळ. गृहिणी सर्व आटोपून झाकपाक आवराआवर करून गुजराती भाषेत नवरा थईने म्हणजे जरा निवांत होण्याचा काळ. रमाबेन पदर खोचून पायऱ्या उतरत होत्या. त्यांनी आणखी पलीकडच्या घरात हाक मारली. त्या घरातून पंधरा सतरा वर्षांची कन्या त्यांना येऊन मिळाली. दोघी जणी काही न बोलता आमच्या यजमानांच्या स्वयंपाकघरात शिरल्या. डॉक्टरांनी म्हणजे यजमान डॉक्टर होते हे घरात प्रवेश करताना कळलं. त्यांनी खुलासा केला, त्यांच्या पत्नी माहेरी गेल्या होत्या. केवळ तीस चाळीस मिनिटात पुरी, बटाटा भाजी, आमटी, भात, पापड, लोणचं असं सुग्रास जेवण वाढलं गेलं. रमाबेननी झाकपाक करून बाहेर येऊन आभार वगैरे बाजूला सारत आता पुन्हा या निवांतपणे असं बजावलं. आवजो करत त्या त्यांच्या घरी परतल्याही. डॉक्टर स्वतः जैन नव्हते. रमाबेनच्या घरी बटाटा निषिद्ध होता का माहीत नाही, पण तीन वाजता भरल्या पोटाने आणि त्यापेक्षा भरल्या कृतज्ञ मनाने पालिताणा सोडलं. आज चाळीस वर्षांनी हा प्रसंग लिहिताना पुढे घडलेली एक घटना फार महत्वाची नाही तरीही नोंदवावीशी वाटते.
या प्रसंगानंतर तीन चार वर्षांनी बदली झाली. महाराष्ट्र, मुक्काम सातारा. नियमित नाही पण अधूनमधून प्रवास करावा लागे. एका तालुक्याच्याच गावी मुक्काम. एका खानावळीत जेवायला गेलो. व्यवस्था पाटावर बसून जेवण. पैसे आगाऊ देऊन टोकन घ्यावं. घेतलं. वाढप झालं. मला जेवणात कच्चा कांदा आणि गूळ आवडतो. वाढप्याला एक लहान कच्चा कांदा न सोलता न चिरता आणून द्यायला सांगितलं. खानावळीच्या त्या जेवणात कांदा वर्ज्य नव्हता. वाढप्याने मालकाला विचारलं, मिळणार नाही. तिथं बसलेल्या सात आठ जणांना हे उत्तर ऐकू जाईल, कदाचित बाहेर रस्त्यावर सुद्धा, असा मोठा आवाज. मी म्हटलं, पाहिजे तर निराळे पैसे देतो. कांदा तेव्हा बहुधा चाळीस पन्नास पैसे किलो असावा. नाही, मी आमंत्रण द्यायला आलो नव्हतो आमच्या खानावळीत या म्हणून. मी तसाच उठलो, न जेवता. धन्यवाद.